शहादा नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार शाहीन अल्ताफ पिंजारी. शहादा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मधून शाहीन अल्ताफ पिंजारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उमेदवारी दाखल केली आहे. स्थानिक प्रश्न, विकासाची गरज आणि नागरिकांच्या अपेक्षा लक्षात घेऊन त्यांनी या निवडणुकीत सहभाग नोंदवला आहे. शाहीन पिंजारी प्रभागातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा तसेच नागरिकांचे दैनंदिन प्रश्न यावर काम करण्याचा निर्धार व्यक्त करतात. समाजाशी जोडलेले राहून प्रभागातील प्रत्येक कुटुंबासाठी उपलब्ध, जबाबदार व प्रामाणिक सेवा देण्याचा माझा प्रयत्न असेल, असे ते सांगतात. निवडणूक काळात नागरिकांशी संवाद साधून समस्या ऐकून घेणे, त्यावर उपाययोजनांची आखणी करणे आणि एकूणच प्रभागाच्या प्रगतीसाठी रचनात्मक काम करण्याची भूमिका मांडत आहेत. प्रभागातील विकास, सुविधा आणि नागरिकांच्या गरजा यांना प्राधान्य देत जबाबदारीपूर्वक काम करण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मी अल्ताफ जुम्मा पिंजारी, माझ्या मिसेस शाहीन अल्ताफ पिंजारी यांनी प्रभाग क्रमांक चारमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं उमेदवारी केली आहे. तरी प्रभाग क्रमांक चारच्या भरपूर समस्या आहे, त्या सोडवण्यासाठी एक मत देऊन आम्हाला वार्डाचा विकास करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.